हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? तुमचे मनापासून आभारी आहे कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी. हे टायमिंग होतं संध्याकाळचं आणि जेवढाच तर बघायचंच होतं, पण गौरी गणपती वेळेला काय काय बाजार जो आणलेला होता ना, तो एका डब्यात तसाच भरून ठेवलेला होता. तो डबा पण मी रिकामा करून घेतला. थोडासा बाजार पण भरून ठेवणार आहे. ज्या गोष्टी संपलेल्या आहेत त्या गोष्टी ॲड करायच्या आहेत. मी ना याच वेळेला जेव्हा आपण बाजार वगैरे भरतो ना, त्यावेळेला जे काय काय आपल्याकडचं संपलेलं आहे ना, ते ना मी काय करत असते ना, तुमच्या दादाला ना मोबाईलमध्ये मेसेज टाकून ठेवत असते त्यांच्या ह्याच्यावरती, व्हॉट्सअपवरती. आणि नंतर मग पूर्ण मी बघत असते की बाबा काय काय आहे, कारण आमच्या दोघांचं व्हॉट्सअप असं काहीच नसतं कधीच. बाबा काय गरज लागली येताना हे घेऊन या, ते घेऊन या. मग मी पुन्हा ती सगळी लिस्ट तिथं गेल्यानंतर ना बघत असते की बाबा हां हे संपलेलं. असं कोण कोण करतं? मी लिहून वगैरे ठेवत नाही आहे, कारण तेवढं हे नसते आपल्याला की बाबा हा लिहून ठेवा, ते पुन्हा जाताना ते बरोबर हे करा. बरेच जण ते फ्रीजच्या ह्याला लावून ठेवतात वगैरे. मी तसं नाही केलेलं. मी डायरेक्टली ना मोबाईल असतो, मोबाईलवर मेसेज टाकून ठेवते आणि तिथं गेल्यानंतर डीमार्टमध्ये ना मला कळते की बाबा हां इथं इथं आहेत, कारण दोघांचे पण मोबाईल अवेलेबल असतात. तर जेवढं जेवढं काय काय मसाले आणलेले होते ना मी, त्यामध्ये धणा पावडर, जिरा पावडर ते सगळी मी काढून घेतलेले आहे. ही तर पावडर जी आहे लाल तिखट वगैरे परवा मामांच्यातून मी आणलेलं होतं. परवा नंबर मी दिलेला होता पण स्क्रीनवरती दिलेला नव्हता, तरी पण मी पुन्हा एकदा सांगते मामांचा नंबर, कारण त्यावेळेला सणाचे दिवस होते आणि मला पुन्हा कमेंट होते की ताई नंबर तू स्क्रीनवर का दिलेला नाही आहे. तर इथं स्क्रीनवर बघू शकता नंबर दिलेला आहे, स्क्रीनशॉट काढून ठेवा. आज ना हे अगारो झालेलं जे आहे त्याच्यामध्ये बनवणार आहे. मला ना याच्यामध्ये स्वयंपाक बनवायला खूप आवडतो. एक म्हणजे याच याची आवड म्हणजे का सांगते मी, जास्त टेम्परेचर पण नाही आणि जास्त कमी पण टेम्परेचर नाही, म्हणजे आपला स्वयंपाक करताना आपल्याला ना असं डोकेदुखी होत नाही, कारण त्याला ना कसं आहे सेटिंग दिलेलं आहे, तुम्ही त्या त्या ऑप्शनवरती ते ते घेऊ शकता. याची लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईन. गेल्या वेळेला पण दिलेली होती ताईनं, पण कसं होतं ना लिंक टाकायला थोडासा माझ्याकडे वेळ झाल्यानंतरच तुम्हाला शक्यतो दिसली नाही, पण याची लिंक मी देत आहे. तर आज मस्त असं शेवाळ्याचा उपमा म्हणा, तुम्ही म्हणता संध्याकाळचं असं का बनवत आहे, तर जेवण अर्धवट शिल्लक होतं, मग असा काहीतरी पदार्थ एखादा आपण बनवला की ज्याच्यामध्ये ते भरून निघेल, ओके होईल संध्याकाळचं जेवण. तर त्यावेळेला मी असंच करत असते की एखादा एक्स्ट्रा पदार्थ असा बनवत असते की जो संध्याकाळच्या टायमिंगला आपण खाऊ शकतो. आणि गोड पदार्थ बनवला तर असं नाही की मी आणि दीदी शक्यतो पोट भरून खाईल, आरूचं बघू शकतो. आणि माझ्याकडे ना एका ताईने दिलेल्या शेवया भरपूर होत्या. ज्यांच्या घरात शेवया भरपूर आहेत ना त्यांनी ना उपमा म्हणा, गोड शेवई म्हणा, शेवयाची खीर म्हणा, किंवा अजून खूप शेवयाच्या रेसिपी आहेत वेगवेगळ्या. आता माझ्याकडे आहे, मी करत जाईन. कारण कसं आहे, ठराविक काळानंतर कुठलाही पदार्थ वास मारायला चालू होतो, मग तुम्ही कितीही कसंही ठेवा.
त्याला एक म्हणतात ना लिमिट असतं, त्यामुळे ते ते वर्षभरात ते दोन वर्षभरात, दोन वर्षाच्या पण पुढे गेलं की थोडंसं त्याचा कुबट वास येतो. म्हणून विचार केला की असं काहीतरी आपण बनवून वरचेवर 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 जर खाल्लं तरच त्या संपतील. जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे. सुरुवातीला बघितलं तुम्ही, शेवई मी भाजली तेलामध्ये हलक्याशा, नंतर गरम पाण्यामध्ये मी उकळून घेतली. उकळून अशीच घ्यायची आहे की जेणेकरून ती सुटसुटीत राहिली पाहिजे, अन्यथा अशी पूर्ण चिखल होईपर्यंत घ्यायची नाही, कारण बारीक शेवई आहे. लगेच ड्रेन करून घेतली आणि त्याच्यानंतर घरामध्ये जेवढ्या काय भाज्या असतील, ज्या ॲड करू वाटतील, अगदी कोबी असू दे काही असू दे, जेवढं तुम्हाला ॲड करायचं तेवढं सगळं याच्यामध्ये मसाले भातात आपण कसं घालतो ना तसं जर याच्यामध्ये घातलं तर खूप छान खूप चवीला लागतं आणि क्वांटिटी पण वाढते आपली. थोडंसं बटर होतं म्हटलं थोडंसं चवीपुरतं मी बटर टाकलेलं आहे आणि हे सगळं आधी भाजून घ्यायचं आहे. परफेक्ट कांदा, जे काय टो टोमॅटो, सगळं गाजर वगैरे जे घातलेलं आहे ते भाजून घ्यायचं आहे आणि मग याच्यामध्ये मी परतवणार आहे, कारण याला याच्यानंतर आपण कुठले पाणी वगैरे ओतणार नाही आहे. आणि एकदा तुम्ही जर असा शेवयाचा उपमा जर करून बघा आणि मला रिव्ह्यू नक्की द्या, कारण मोकळा फडफडीत होणार. आणि जेव्हा तुम्ही अशा डायरेक्टली पाण्यामध्ये टाकून बनवाल ना त्यावेळेला तो चिकट होणार. पण ही जी शेवई आहे ना किती बारीक आहे तुम्ही बघू शकता, पण त्याला आधी शिजवून घेतल्यानंतर ना तुम्हाला एकदम अशी फडफडीत सुटसुटीत शेवई जी आहे ती मिळणार. आणि जरी तुम्ही असंच जर ठेवलं एखाद्या वाटीमध्ये वगैरे काढून तर नंतर बघा तो लगदा होतो ना, तो लगदा होणार नाहीये, मोकळीच शेवई तुम्हाला मिळणार. त्यामुळे ही पद्धत सुरुवातीला भाजायचं, मग गरम पाण्यातून उकळून काढायचं आणि मग तुम्ही असं बनवू शकता.
आमची जेवणं खाणं वगैरे झाली. आता भांडी आहेत, थोडीशी भांडी उरकायची आहेत. ही दूध पिशवी जी आहे आता तापून बघणार आहे का व्यवस्थित.
हा जो दिवस आहे हा दुसरा दिवस आहे. मला कमेंट अशा होत्या की ताई आता तू समजा गृहप्रवेशाला काय घ्यायचं झालं तर तू कधी घेणार आहे? मी जसं म्हणलं मी आता नाही घ्यायला घेणार, कारण मिळतच नाही आपल्याला काय ते घेताना करता. पुढचं जे आहे किंवा त्याचं पुढचं जे आहे त्याच्या दोन्हीपैकी एकात आपण शुभमुहूर्त करू शकतो. बरं, आता येणार आहे दसरा, त्या दसऱ्यासाठी मला अशा कमेंट आहेत. आता जे नवीन आहेत, जुन्या ताईंना माहीत आहेत, कारण मी ऑलरेडी गेल्या वर्षी यावर्षी बोललेली आहे म्हणजे या विषयावर. तर आता तुम्ही कुठलंही पकडताय, मग वैभवलक्ष्मी पकडताय, गुरुवार पकडताय किंवा इतर कुठलंही व्रत वैकल्य तुमचं आहे तर त्याच्यामध्ये ताई मांडायचं का? तर हे बघा, आमच्याकडे तर नऊ दिवस देव हलवत नाहीत, बसलेले जातात. माझ्यामध्ये सगळीकडेच हे असणार आहे. मग तुम्ही पूजा कशी मांडणार, मग तुम्ही कसं करणार, मग उपवास पकडायचा का? तर ऑलरेडी तुमचं नवरत्न असतंय, ज्यांचं ज्यांचं नसतंय ना त्यांनी त्या ह्याच्यात त्यांचा येणारा जो वार असेल गुरुवार शुक्रवार तो फक्त उपवास करा, बाकी तुम्हाला देव हलवायला परमिशन नसतेच. त्यामुळे ते काउंट करणं न करणं याचा प्रश्न नाही. आणि आत्तासुद्धा या पितृ पंधरवड्यात मी कालच सांगितले, तरी पण कालच कमेंट होत्या की सगळं करा, पूजा मांडा, वाचा, सगळं करा, फक्त काउंट करू नका. बाकी तुम्हाला वाटेल वाटत असेल की बाबा हां मी करू शकतो तर ते पण तुम्ही करू शकता, पण मी करत नाही. हे मी डिटेल्समध्ये काल बोलले, आतासुद्धा तेवढ्यासाठी डिटेल्समध्ये सांगते, कारण पुन्हा रिपीट मला त्याच कमेंट होत्या की पितृ पंधरवडा आणि उद्यापन मग काय करू ताई, कसं करू ताई.
तर मी काल पण उत्तर दिलेलं आहे आणि आज पण देते की तुम्ही करा सगळं, पण काउंट करू नका. आणि उद्या पण असेल तर उद्या पण मात्र थोडंसं पुढं ढकला, होऊ दे थोडासा लेट किंवा जाऊ दे आपले देवधर्माचे जे काही दिवस आहेत आणि मग निवांत करा. कमलगट्ट्याची माळ एका ताईने सांगितलेलं होतं की तू कशी ठेवतेस, काय ठेवतेस, कारण आमच्या तुटतातच. असं एकदा व्यवस्थित गुंडाळून ठेवायला जाताना पण माझ्याकडून तुटलेले. तर हे बघू शकता, मी तीन बोटं माझी पकडते हाताची, त्या तीन बोटाला गुंडाळा करते, म्हणजे बरोबर माझं जे श्रीयंत्र आहे ना त्याच्यावरती तो राऊंड जो आहे तो बनतो. म्हणजे जास्त असं पसरट पण नाही बनत आणि जास्त असे एकदम उंचदार नाही बनत, व्यवस्थित बनतं. आज शुक्रवार होता वैभव लक्ष्मीचा. मला काल आपली रेग्युलर ताई म्हणत होती की नेमका व्हिडिओ कुठले आहेत काय आहेत, थोडं पुढं मागं झालेलं होतं ताईनं, पण परवाचा व्हिडिओ जो होता तो गुरुवारचा आणि शुक्रवार दोन दिवसाचे मिक्स व्हिडिओ आलेले आहेत.
मी जेव्हा दिवा पेटलेला पूर्ण असं दाखवलं ना, वात जळलेली, त्यावेळेला मला काही कमेंट असे होते की ताई तू वात चुकीची लावलेली आहे, अशा वाती लावत जा. आता बघा, ही अशी वात जर याच्यामध्ये लावली तर ना एक सलग दिवा ही होतच नाही. वात थोडीशी पेटते आणि एक पंधरा मिनिटं चालत असेल, पंधरा मिनिटानंतर विझते ही वात या दिव्यामध्ये. हा पण गोंधळ आहे एक. तर मी आता कधी गावात गेली, म्हणजे माधवा रोडला वगैरे जर गेली ना, तर ते स्प्रिंग मिळते बघा, ज्याच्यामध्ये वात घालायची, पाहिजे तेवढी वर करायची, ते मी घेऊन येणार आहे. अगदी कमी किमतीत आहे, माझ्यामते वीस पंचवीस रुपयाला एक काहीतरी बसत असेल. ते पण मला कमेंट आलेली होती की ताई तू तसं कर. मग आता शेवटी तेच करणार आहे, कारण ह्या वाती ज्या आहेत ना ते याच्यामध्ये पेट घ्यायला लागलेले आहेत, म्हणून आता ह्या वाती शक्यतोच करणार नाही. मी आता नवरात्रीसाठी वेगळ्या वाती मागवलेल्या आहेत. माझी एक मैत्रीण आहे, तिने तो व्हिडिओ बघितला आणि तिने मला ते स्क्रीनशॉट सेंड केले की तुम्ही अशा पद्धतीच्या वाती ज्या आहेत ना त्या जरूर वापरा आणि एकदा रिव्ह्यू घेऊन बघा तुम्ही ह्या वाती कशा वाटल्या आणि मग तुम्ही कंटिन्युअली वापरू शकाल. मग आता तिनं मला जे पाठवलेलं होतं ना त्याच्यावरूनच मी त्या लिंकवरून जाऊनच मी ऑर्डर केलेली आहे. आता लावले, आता थोडा वेळ राहतंय, एका तासानंतर बघूया. पडला हे छोटेसे, म्हणजे पेटवायला पण प्रॉब्लेम नाही आणि व्यवस्थित पेटले जातात, जास्त धूर पण होत नाहीये. आणि आता इतर धूर इतर जे धूप आहेत ना ते धूर भरपूर सोडतात आणि याचा वास पण छान आहे.
सकाळची देवपूजा वगैरे झाल्यानंतर पुन्हा मी आलेले होते किचनमध्ये, कारण मला डबा बनवायचा होता, डबा बनवून द्यायचा होता. तर त्याच्यासाठी ना पीठ आधी मळून घेतलेलं होतं. तीन आपली कडधान्य जी असतात ना ती मी एकत्र कुकरला लावलेली होती. कधी कधी तिन्ही मिक्स करून खाल्लं तर छान लागतं, फक्त एवढंच आहे की सगळे कडधान्याची चव एकत्र होते आणि सेपरेट सेपरेटसुद्धा आपण अशा पद्धतीने गरगटा करून खाऊ शकतो. त्याच्यासाठी जिरं मोहरीची फोडणी टाकलेली आहे, कांदा टोमॅटो घातलेला आहे, व्यवस्थित मी भाजून घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये हा कडधान्याचा गरगटा भाजीसुद्धा तुम्ही याला म्हणू शकता. बऱ्याच जणांना आवडत नाही आहे, कारण गरगटा शक्यतो बघा तुम्हाला की सगळ्यांना गरगटा आवडेल असं होत नाही. आपल्या घरात पण तसंच आहे, दोघांना आवडतं दोघांना आवडत नाही आहे.
पण प्रत्येक वेळेला आपण एकच भाजी सेम पद्धतीने केली तर ते खायला मग थोडंसं हे वाटतं आणि वेगवेगळं थोडं बनवत गेलं की मग ते खायला पण बरं वाटतं आणि पोटात पण जातं. त्यामुळे थोडंसं मी गरगटा टाईप केलेलं आहे. मॅश करून घेतलं म्हणजे झाला तो गरगटा. आणि याच्यामध्ये ॲड करून ही लपतप भाजी एक सिंगल बास होते. ज्यावेळेला आपल्याला एक सिंगल भाजी बनवायची असते ना त्यावेळेला अशा पद्धतीने बनवू शकतो. आता ह्याच्यामध्ये मी कुठलंही वाटण घातलेलं नाही, कुटाणा नाही, काही नाही. जेवढं तुमच्यासमोर घातलेलं आहे तेवढं साधं सिंपल. त्याच्यानंतर मग मी चपात्या करून घेतलेल्या आहे, कारण डब्याला आज ना ही सिंपल अशी भाजी चपाती देणार आहे. आणि सोबत आज माझा उपवास होता त्यामुळे मी आज बनवत आहे खिचडी. मी बनवत नाही ना खिचडी बनवून खात पण नाही जास्त, पण आज म्हणलं डब्याला पण होईल आणि थोडंफार केल्यानंतर मी पण खाईल. कारण आता सणासुदीच्या दिवसामध्ये माझे उपवास भरपूर झालेले आहेत. जसं तुम्ही बघितलं की ब गणपती यायचं त्या दिवशी उपवास, पुन्हा गौराबाई असू दे, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये पुन्हा ते जास्त झाले ना आपल्यालाच प्रॉब्लेम नको म्हणून म्हणलं चला थोडंसं बनवून खाऊया. आणि पुन्हा आणि नवरात्र येणार आहे, पुन्हा आणि उपवास आहे, त्यामुळे या यावेळेला थोडंसं खाण्याला महत्त्व दिलं म्हणून खिचडी घातलेली होती मी. तर खिचडी छान भिजलेली होती, साधी सिंपल जशी मी बनवते ना खिचडी, सगळ्यात जास्त आईच्या हातची खिचडी मला खूप आवडते. तर मला कमेंट होते की ताई आजीची तब्येत कशी आहे, आजी बरी आहे का, आजीबद्दल थोडंसं शेअर करतो. हो आजी बरी आहे, आता परतवांड आहे त्यामुळे आजी त्या नादामध्ये आहे. ते बाळ, ते दोन म्हणजे आणू, आता आलेलं बाळ आणि आजी, ह्या तिघांचं मस्त चालू आहे. काल तुमचे दादा गेलते तेव्हा सांगत होते, आणि रुपेशचं बाळ पण छान आहे.
मुलांचा डबा वगैरे भरला, सगळं झालं. आज भाजी चपाती फराळ आहे नाश्त्यासाठी. मी थोडंसं घेतले, देवाला नैवेद्य दाखवलेला आहे तिकडं. आता थोडासा नाश्ता करते आणि मग भेटते.
आज ना गव्हाचं पोत आणलेलं होतं टेकीटमधून, तर पुन्हा आणि ती हजार रुपयाच्या खरेदीवर चांदीचा कॉईन मिळालाय.
टायमिंग आहे संध्याकाळचं आणि इकडे बघू शकता मी बनवलेला आहे शिरा, पण रेसिपी शेअर केली नाही, खूप वेळा म्हणलं शेअर केलेली आहे. दूध एवढंच आहे, मग ते शेरूला पाहिजे. आता आणि कोण जात बसायचं म्हणून म्हणलं चला जे काय असेल ते आपलं नॉर्मली जास्त प्रमाणात तूप घातलेलं आहे. तुम्ही सांगितल्यापासून तूप आणि तेल मिक्स करणं सोडून दिलं, कारण कमेंट आल्या की ताई तूप आणि तेल मिक्स करू नको. बघू शकता फडफडीत झालेलं आहे. आता पूजा मांडते पटकन आणि मग पूजा वाचून घेऊया. पूजा वाचून झाली, वाचून उशीर झाली, जेवण पण झालं. आता ह्या ह्याच्या ह्याचं उत्तर देते की डोक्यावर टीका घेते. हे असंच आता जसं बघितलं पूजा मगाशी वाचून झाली तर डोक्यावरचं काढलंच नाही, जेवायला बसली म्हणजे काय ती लक्ष दिलेलं नाही वरती <laughs> काय की बाबा डोक्यावर माझ्या आहे. तशाच पद्धतीने दोन दिवस असंच काय तर झालेलं होतं. बाबा जायचं म्हणून बाहेर इथलं इथं काही शेजाऱ्यांकडे जायचं किंवा काय कोणाचं हळदी कुंकू कोणाचं काय किंवा कोण घरी आलंय कोणाला हळदी कुंकू द्यायला लागलोय वगैरे अशा काही गोष्टी असतात. त्यावेळेला ना ते डोक्यावर घेतलेलं असतं ना ते तसंच राहतं.
दहा वाजलेत. आता पूजा तर आमची उशीर झाले वाचून. जेवण करून मी इथंच बसलेले, म्हणजे जेवण वगैरे झालं माझं उशीर. तुमचे दादा वगैरे बसले होते जेवायला, मी थोडंसं लवकर उठले म्हणून मी इथं साईडला बसले टी व्ही वगैरे बघत, जुना पिक्चर लावलाय. आणि आता म्हणलं चला व्हिडिओ सेंड करूया, बघते तर डोक्यावर. तर असं असं आहे, बाकीचं काही नाही. असं नाही की बाबा जेवताना काय डोक्यावर घ्यायला लागते वगैरे, मी तर काहीच कधी ऐकलेलं नाही. मी व्हिडिओ सेंड करते. कोणीतरी खोटारडा माणूस आहे ना, आवाज कमी करा करा म्हणायला लागला ना, आवाज मुद्दाम वाढवायला लागलेत. तर चला मी व्हिडिओ सेंड करते. आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.